हाय गाईज, कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर सर्वांना सर्वात प्रथम गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर यश परी आणि सचिन तर थोड्या वेळाने तुम्हाला विश करतीलच, पण म्हटलं अगोदर मी तुम्हाला विश करावं, तुम्हाला शुभेच्छा द्यावं, आपल्या नवीन वर्षाच्या सुरुवातीची शुभेच्छा सर्वांना. तर तुमचं पुढील वर्ष पण खूप छान छान जावं. तर चला मग मी आज पिंक कलरची साडी घातलेली आहे, वेअर केलेली आहे. हा व्हिडिओ जरी थोडासा म्हणजे उद्या आला तरी याच्यावरचा शॉर्ट नक्कीच आज येणार आहे. तर आजचं जे ट्रेंडिंगमध्ये जे सॉन्ग आहे त्याच्यावरती आमचा परीचा माझा शॉर्ट येणार आहे. तर आजचा लुक कसा वाटला? तर माय फेवरेट नथीच झालेली आहे, त्यामुळे मी तीच घालते. आणि क्रॉस कॉम्बिनेशन आहे ब्लाऊजचं आणि साडीचं. सचिन आलेले आहेत गजरे घेऊन. सचिन गेलते गजरे घ्यायला. पण चला मग आता पटपट आपण गुढी उभारण्याची तयारी करूयात. तर ताट तयार झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना याचा खूप मान आहे लिंबाच्या पाल्याचा. आणि नैवेद्यामध्ये सुद्धा असं गूळ, हा लिंबाचा पाला किंवा लिंबाचा मोहर लागतो आणि डाळ असते. निरंजन घेतलेलं आहे, घाट्या घेतलेल्या आहेत, कापूर, हळदी कुंकू आणि हार घेतलेला आहे. तर भगव्या कलरची साडी घेतलेली आहे. आता याच्या प्लेट्स काढून घ्यायच्या. आता रेडीमेड साड्या पण निघलेत, पण आम्ही अशाच प्रकारे करतो तरी पण. तर पूर्ण प्लेट्स झाल्यात अशा. आता एक ब्लाऊज पीस पण आणते मी. अशा प्रकारे तयार झालेला आहे, ताट तयार झालेलं आहे. चला आता आपण पूजा पण करून घेऊयात. गुढी पहा, इकडं परी मॅडम, परी मॅडमचा लुक पहा. सचिन नारळ सोलतायत. हम्म, यशराजी उभेत. परी चालली आता पूजा करायला. मावशींची झाली पूजा जस्ट. हम्म, सचिन पूजा करतायत गुढीची. <laughs> प्रसाद भेटला लगेचच खायला. तर गुढीपाडव्याची पूजा वगैरे झालेली आहे. आता सर्वांचा लुक दाखवते सेपरेट सेपरेट. चला मग सचिन शेठ उभा राहावा, उभा राहावा, उभा राहावा म्हटलं की उभा राहायचं असतं. हां, तर सचिनने व्हाईट शर्ट घातलेला आहे आणि परीने आणि मी पिंक पिंक केलेला आहे. चल परी.
हम्म हाय हाय, आ गई परी राणी आ गई. हाय हाय, गोरा गोरा मुखडा, चांद का तुकडा.
अरे कहना क्या चाहते हो?
आजा अब यशराज की बारी है. हम्म तर आता सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देतो. हा, सर्वांना
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हम्म तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या डॉनला खूप भूक लागली, चला आता पटपट स्वयंपाक करून घेते. आता आम्ही थोडंसं फोटोशूट पण करूयात आणि शक्य झालं तर फोटो टाकेन लास्टला, ठीक आहे ना.
चलो चलो.
चलो, साडी चेंज केलेली आहे.
ओके.
तर चला आता पुरणाच्या स्वयंपाकाची तयारी करते. तर इथं डाळ शिजवून परतण्यासाठी ठेवलेली आहे, इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आमटीचं वाटण पण काढून झाले. तर आमटीचं वाटण मी काय काय काढले हे पण तुम्हाला दाखवते, पण डाळ अगोदर मी परतून घेते. पुरणपोळी म्हटलं की भजी आणि आमटीचा सर्वात मोठा रोल असतो. तर इथं मी आहे ना भज्याचं पीठ मळून घेत आहे आणि प्रथम कांदा कट करून घेतला. उभा कट करायचा असतो भज्यासाठी कांदा, आणि ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असतो. तर आमच्या इकडे आहे ना उभाच कट करतात. तर कुरडे पण तळून घेते. तर या वर्षीच्या कुरड्या आहेत, पापड तळून घ्यायचे मस्तपैकी, तळणाशिवाय आहे ना मजाच नसते. तर भजी आहेत ना गरम गरम खायला खूप आवडतात, पण नैवेद्य दाखवल्याशिवाय कसे खायचे, त्याच्यामुळे पटपट मी भजी काढून घेते, पटपट मी स्वयंपाक आवरून घेते. तर पापड पण तळून झालेले आहेत आणि इकडे भजी तळायला ठेवलेले आहेत मी. आणि इथे आहे बॉबी आणि हा डॉन आलाच.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
आता नुसतं वासावर असतो, याला तळलेलं खूप आवडतं. हम्म तर बॉबी पण तळलेली आहे, पापड कुरडई तळून झालेला आहे. आता भजी तळायचं काम चालू आहे. चिकी चिकी तू झोपत नव्हती हो, काही आले परत रडत. चिचो हाय, दिसत नाही होय तू. हाय कर, हाय कर, हाय कर त्यांना, हाय कर, हाय. येशूची दुसरी चक्कर आहे, हाय का नाही? कुठे मम्मा? मग मम्मा पशी रडत का होते अक्काकडे यायचे म्हणून? हम्म आणि ही अक्का म्हणते डबड मला, मला कोणच अक्का म्हणत नाही, ही डबड अक्का म्हणते मनानेच, हे का नाही? हे वाटण झालेलं आहे आमटीचं. आता आमटीचं वाटण वाटून घेते. आणि लाईट गेली, इथे इन्व्हर्टरचा पॉईंट आहे, त्यामुळे हॉलमध्ये आले मी मिक्सरवरती बारीक करायला वाटण. तर पाहू शकताय खोबरं तळून घेतले, लसूण, कोथिंबीर आणि आमटीसाठी आहे ना थोडासा पुदिना घेतलाय मी, त्याने आहे ना टेस्ट थोडीशी वेगळी येते. आणि कांदा टोमॅटो परतून घेतलेला आहे. आणि हे बघा मांडीवर बसले, पण हे दिसतच नाहीये. <laughs> हे दबलं मांडीव बसले, मांडीव हे दबलं. तिला आली की तिला पहिली मी लागते दिसायला पाहिजे ना. अक्का अक्का. चला आता वाटण मी पटपट वाटून घेते.
खोबरं, कोथिंबीर, लसूण, पुदिना एकत्रच अगोदर त्याची पेस्ट बनवून घेणार आहे आणि नंतर कांदा आणि टोमॅटो हे बारीक करणार. तुझ्या वाली आमची बरं का. तर चला मग आता कटाची आमटी बनवून घेते. कोणी पोळ्याची आमटी बोलतं, कोणी कटाची आमटी बोलतं, तर आमच्याकडे पोळ्याची आमटी बोलतं. तर पाहू शकता किती छान अशी तरी आली आमटीला, मस्त. आणि थोडीशी आमटी उकळली ना की लगेच गॅस बंद करते मी. तर स्वयंपाक आहे ना फायनली डन झालेला आहे. आणि आता सामान थोडंसं इकडे तिकडे झाले का, आता गडबडीने स्वयंपाक बनवला आणि आत्ता वाजलेले आहेत पावणे बारा. तर आता फक्त पुरणपोळी राहिलेली आहे, बाकी सर्व स्वयंपाक झालाय. तर चला मग आता पटपट पुरण पुरणपोळी पण बनवून घेते. आणि ॲक्च्युली लाईट गेलेली आहे, खूप गरम होते. चला आता जेवण वगैरे झालं आणि निघालेलो आहोत कपड्यांची खरेदी करायची, शॉपिंगसाठी निघालेलो आहोत. सचिन शेटची शॉपिंग आहे, है की नाही?
सोपी नसते आपली शॉपिंग.
हां, शॉपिंग सोपी नसते.
<laughs> एकदाच
आत्ता किती वाजलेत? हां, आत्ता एक वाजलेत. आता आम्हाला यायला किती वाजतील तुम्हाला सांगते मी. चलत मग.
एकदाच करतो आपण, एकदाच धिंगाणा असतो आपला.
एकदाच म्हणजे आता दिवाळीला तर घेतलीत की तीन महिन्याला एकदा धिंगाणा असतो, दोन तीन महिन्याला.
हं, तेच की मग. हम्म.
चलत मग आपली पण शॉपिंग करूयात थोडीफार. यश आणि परी आहे ना मम्मीकडे पाठवलेत का तर खूप उष्णता आहे म्हटलं, त्यांना दग त्यांची नको दगदग करायला, तर फक्त सचिनना कपडे घ्यायचे आहे त्याच्यामुळे त्यांना घरी पाठवलेलं आहे. चला, आणि पिलू कसा बसलाय दाखवते. बाबू
झोप आता, झोप.
झोप आता, जुजू करा. दिसतोय का? गेटला बांधले आतमध्ये.
झोपा कर, झोपा झोपा.
चला. शॉपिंगला गेलं की दोन चार तास तर कसे जातात हेच समजत नाही. तर सचिन ट्राय करून पाहत होते जीन्स, कारण स्टार्टिंगला जीन्सवरून सुरुवात करत असतो आम्ही आणि नंतर ना शर्ट घ्यायला सुरुवात करत असतो. तर दो त्यांनी दोन जीन्स चूज केलेले आहेत, तर हा शर्ट ट्राय करायला सांगितला, तर त्याचं वजनच एवढं होतं ना, आणि त्यातलीलच हा शर्ट होता. प्राईज खूप हेवी आहे या शर्टच्या, पण नंतर ना लास्टला मी तुम्हाला दाखवेलच आम्ही कोणता शर्ट त्यांच्यासाठी घेतलेला आहे. तर त्यातील सचिनने हा शर्ट ट्राय केलेला आहे, किती छान दिसतोय पहा तुम्ही. तर म्हटलं चला आता सचिनची शॉपिंग फायनली डन झाली, तर एखादी साडी घ्यावी. तर साडी मला गिफ्ट देण्यासाठी घ्यायची होती, तर या साड्यांची सध्या फॅशन आहे असं ते दुकानदारांनी सांगितलं, तर मी ही साडी घेतलेली आहे. तर तुम्हाला ती लास्टला दाखवतेच मी. तर खूप छान छान व्हरायटीज आणि या साड्यांची फॅशन आहे सध्याच्याला, कोणाला घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्की घेऊ शकताय. तर सचिनची शॉपिंग झाली, तर म्हटलं चला तर आपल्याला पण एखादा ड्रेस पाहावा. तर मला फक्त आहे ना टॉप घ्यायचं होतं, बाकीचं काहीच घ्यायचं नव्हतं. तर मी पाहते, तर हा एक पीस पाहिला, प्राईजच्या मानाने त्याला काहीच नव्हतं आणि एकदम बोरिंग वाटत होता. तर नेक्स्ट काय काय मी पाहते हे पण मी थोडक्यात दाखवते, सर्व नाही दाखवू शकत का तर भरपूर मोठा व्हिडिओ येऊन जाईल.
तर चला, हा टॉप होता फक्त, म्हटलं पूर्ण ड्रेस पण पाहावा. तरी ते आहे ना पाकिस्तानी नसतात का वर्किंगवाले, तर तसे ड्रेस होते, तर म्हटलं पाहावा एखादा. तर त्याच्या खाली आता मी दाखवते, तो मला थोडासा आवडला, पण अंगावरती टाकल्यावरती त्याचा कलर काहीतरी वेगळाच असा काळपट काळपट वाटत होता, तर म्हटलं नको. तर हे दुकान आहे ना दौंडमधील प्रकाशवाल्यांचं आहे. आम्ही तिथं शॉपिंग करतो. दौंडला म्हटलं तर प्रकाश आणि केडगावला म्हटलं तर विवाहामध्ये हे दुकानच आमचे असतात. तर तिथं आहे ना एक रुपया पण कमी केला जात नाही, पण आपल्याला जसे पाहिजे असतात तसे ड्रेस आपल्याला भेटतात, कारण आहे ना क्वालिटीवाज कपडे असतात. आणि आमची चॉईसच अशी आहे, म्हणजे मला कुणाला हिनवायचं नाही आहे बरं का, पण आम्हाला आहे ना अशा दोन ठिकाणीच आहेत की आम्ही शक्यतो करून जी मोठी खरेदी असते आम्ही तिथंच करायला जात असतो. तर हा एक आत्ता नवीन पॅटर्न चालू आहे, तो पण त्यांनी मला दाखवला. पूर्ण ड्रेस होता पण तो कलर मला आवडलेला नाही. तर मी कोणता ड्रेस घेतलेला आहे हे पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बरेचसे ड्रेस तर याचा आहे ना कॉम्बिनेशन व्यवस्थित नव्हतं आणि ते फ्लॉवर्स वगैरे एकदम वेगळेच वाटत होते. तर शॉपिंग झालेली आहे, आता चाललोय आईस्क्रीम खायला सचिन आणि मी. तिथंच होतं. हम्म, कंटाळा आले, खूप वेळ झालं. किती वाजले आता? साडेतीन वाजले. तर आईस्क्रीम खाण्यासाठी थांबलोत आम्ही. तर मी घेणार आहे मस्तानी आणि सचिनने त्यांच्यासाठी आईस्क्रीम मागवलेली आहे. तर मी आहे ना बटरस्कॉच मस्तानी मागवलेली आहे आणि सचिनने सिंगल आईस्क्रीम मागवलेली आहे, का तर सचिनना आवडत नाही त्याच्यामुळे. आणि तीन साडेतीन तास झालं शॉपिंगच चालली आमची. तर चला तर आम्ही एन्जॉय करतो आणि नंतर बोलते मी. उन्हाळ्याचं बाहेर प्रवासाला निघलं आणि गाडी कुठं पार्क केली, परत गाडीत बसायचं म्हटलं तर बेकारी, असले चटके बसतायत ना. तर सचिनची शॉपिंग झालेली आहे आणि मी माझ्यासाठी काही घेतलेलं आहे ते पण मी तुमच्यावर शेअर करते थोड्या वेळाने. आणि एक साडी पण घेतलेली आहे, पण साडी कोणासाठी घेतली आहे ते परत सांगेल. तर घरी निघालेलो आहोत. तर ट्रॅव्हलिंग म्हटलं ना तर गाणी वगैरे ऐकायला छान वाटतात. तर खूप छान अशी आणि जुन्या म्हणजे पाठीमागच्या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या शतकातली गाणी आम्ही ऐकत असतो. सचिनला पण तेच गाणी आवडतात, मला पण आवडतात, आमच्या पप्पांना पण अशी गाणी खूप आवडतात. तर आहे ना गाणी लावलेली होती आम्ही आणि गाणी लावत ऐकत ऐकत म्हणत म्हणत आमचा प्रवास चालू होता. जस्ट घरी आलो आणि शॉपिंग काय काय केली, आता साडी दाखवायची लक्षात नाही मला, तर ती गिफ्ट घेतलेली आहे. गिफ्ट घेतलेली होती त्याच्यामुळे मी ती नाही दाखवू शकले, पण मी तिचा फोटो नक्की इथंच कुठेतरी ॲड करेल. तर सचिन आहे ना दोन जीन्स घेतलेत आणि आज फक्त त्यांची शॉपिंग होती, पण त्याच्यात मी मला एक ड्रेस काढला.
आणि शर्ट खूप छान भेटले सचिनना, तर हे परत दाखवते. तर हे आहेत ना खूप छान असे शर्ट भेटले, दोन शर्ट आणले त्याच्यातले, फक्त कलर चेंज आहे. कोण ठराविक दोन तीनच ठिकाण आहेत, आम्ही तिथे शॉपिंग करत असतो. तिथले प्राइस हेवी असतात पण क्वालिटी तशी असते, त्याच्यामुळे आम्ही त्या ठराविक दुकानांमध्येच जात असतो. तर हे शर्ट आहेत ना अडीच अडीच हजारांचे आहेत आणि हे टी शर्ट आहेत, हे पाहू शकताय. दोन टी शर्ट पण आणलेले आहेत. आणि जीन्स कितीला भेटल्या ह्यावेळेस? जरा स्वस्त भेटले ना आपल्याला जीन्स,
हम्म. एक सतराशे नव्याण्णव आहे, अठराशे,
सतराशे नव्याण्णव म्हणजे अठराशे रुपयाला ही जीन्स. आणि तरी प्रत्येक वेळेसपेक्षा जीन्स थोडेसे स्वस्त भेटल्या.
पंधराशे, सोळाशे रुपये.
हा, ही सोळाशे रुपयाची, हे पाहू शकताय. इथं लेबल आहे आणि याच्यावरती पण लेबल आहे.
पॅन्टीनपेक्षा शर्टच लय महाग आहे.
शर्ट लय महाग भेटले. तर हा आहे ना तेवीसशे रुपयाचा शर्ट आहे आणि हा सव्वीसशे रुपयाचा आहे, पाहू शकताय. आणि महाग असले तरी काही नाही, ब्रँडेड आणि त्याचबरोबर टिकायला पण छान असतात आणि दिसायला पण छान असतात, का तर त्यांचं प्रोफेशनल काम असतं, त्यामुळे त्यांना क्वालिटी वाईजच कपडे लागतात. आणि माझ्यासाठी आहे ना आता हा नवीन फॅशन चालू आहे, तर ही कुर्ती आणलेली आहे मी, फक्त टॉपच आहे त्याच्यावरचा. तर अशा कलरचा आहे आणि त्याला फिटिंग वगैरे करावी लागेल मला. तर खूप छान कलर आहे, बरेचसे पाहिले मी, पण कुठं साईज मोठी, कुठं कुठंतरी ह्याच्यावरून कुठंतरी हे होत होतं, म्हणजे कुठंतरी पसंत नव्हते पडत. बरेचसे मी तुमच्यावर शेअर पण केलेले आहेत. चला आता बराच वेळ झालेला आहे आणि गुढी पण उतरवायची आहे. आणि आम्ही ज्या ठिकाणी अशा ठिकाणी जातो की तिथं आहे ना बिलिंगमध्ये एक रुपया पण कमी केला जात नाही. चला मग साडीचा फोटो नक्की मी शेअर करेल. छिक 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 छिक.
हार्ड डिस्कचा निघला तर मग नाही निघणार काय डाटा त्याचा. विंडोजचा असेल तर मग. हम्म.
चला आता साडी चेंज झाली, आता ड्रेसवर आलो. एका पूजेला पण जाऊन आलोत आम्ही दोघ जण. आता निघालेले आहे मम्मीच्या घरी. तर तुम्हाला वाटेल सण आहे तरी मम्मीकडे कसं काय, पण आहे ना यश आणि परी तिथंच आहेत. शॉपिंग वगैरे झाल्याच्या नंतर घरी आलो तर त्यांना घ्यायला जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघ जण परत निघालो चेंज करून. आजचा व्हिडिओ मग आम्ही इथंच थांबवतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवरती जर नवीनच आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.